मित्रांनो, आता आम्ही उतरलो आहे घाटकोपर स्टेशनला आणि आता आम्ही इथून रिक्षा पकडून जाणार आहे गंगावाडीला. मित्रांनो, इथं सगळं बदललं आहे. इथं आधी मोठे मोठे टावर नव्हते, आता मोठे मोठे सगळीकडे टावर पण झाले आहेत. मी होतो तेव्हा इथं सगळीकडे दुकानं दुकानं होती फक्त. आता इथं दुकानं तोडून टावर झालेत मोठे मोठे. मित्रांनो, मी लहानपणी इथं जे मुलं खेळतात ना त्या जागेवर खेळायचो. तिथं पाठी पण एक पार्किंगची जागा आहे, तिथं आम्ही खेळायचो. मित्रांनो, मी लहानपणापासून ते चौथीपर्यंत ते बुटं दिसतात ना त्या घरामध्ये राहिलेलो. आता मी चाललो आहे माझ्या लहानपणच्या मित्राच्या घरी, त्याचं नाव आहे मयुरेश.
ए सोनू, काय
काय भेटलं का?
भेटला भेटला दोन मित्र त्याचा खास लहानपणीचा ना, लहानपणीचा मित्र असतात ते खरे असतात खरंच.
लहानपणीचे मित्र खरे असतात. हा, हे आताचे काही नाही, नकली असतात.
आम्ही जायचो जेवायला बिवायला इथेच यायचं ना.
हा.
आहे ना, पण तुम्हाला लोकांना मिस करतो भरपूर.
आता ती दोन तिकडे आहेत तरी पण इकडे त्यांचं माहेरच आहे.
ते दोघं पण येतात तर हा काय.
आता एक म्हणलाय आम्ही लगेच जातो, आता म्हणलं घे चावी, नाही म्हणतो आता नाही जात, आता मी इथंच थांबतो.
नाही राहू दे.
मित्रांनो, हा बघा माझा लहानपणीचा मित्र लंगोटिया यार. मी लहानपणापासून इथंच राहिलो, इथंच खेळलोय. जेव्हा मी शाळेतून यायचो ना इथं, मी घरी यायचो ना तेव्हा माझं घरात कोणी नसायचं, म्हणून मी यांच्या इथं यायचो, त्यांच्यासोबत खेळायचो. अजून एक होता प्रथमेश नावाचा, त्याची पण खूप आठवण येते. खरंच ना यांची खूप आठवण येते. माहिती आहे का तुमचं?
श्रेयसची आई आहे इथं.
इथं खेळण्या एवढे मित्र नाही, हा लहानपणीपासूनचा मित्र आहे ना, त्यांची वेगळीच मजा असते.
श्रेयसची आई नाही
लहानपणाची वेगळीच मजा.
ह्याचं नाव मयुरेश आहे, ह्याचं नाव मयुरेश आहे, ह्याचं खरं नाव बाळकृष्ण आहे.
त्यांचं झालं का बघून?
हां, बाळकृष्ण खरं नाव आहे, ह्याचं नाव असं टोपण नाव मयुरेश आहे.
मित्रांनो, मी लहान असताना ही सगळ्यात मोठी होती आणि आता ही सगळ्यात मोठी बिल्डिंग झाली आहे. आणि हे शिवसेना ऑफिस मित्रांनो आमच्या इथलं बिल्डिंगच्या खालचं. मित्रांनो, मी या लहानपणापासून याचे दिसते ना इथं डॉक्टरांचं नाव तलाठी, मी ह्यांच्याकडे येतो लहानपणापासून. मी ट्रीटमेंट ह्यांच्याकडेच घेतलं लहानपणापासून, जेव्हा पण आजारी होतो तेव्हा. मित्रांनो, आता मी आलोय घरी बदलापूरला आणि आल्यावर मी केलाय आराम. तर आता आपण भेटू उद्या ब्लॉग, कारण की मी खूप थकलो, मला बरं पण नाही वाटत, ते खोकला वगैरे लई झालं, अचानक त्रास व्हायला लागला ना. तिथलं वातावरण आणि इथल्या वातावरणात खूप जमीन आसमानचा फरक आहे. इथं ऑफिसचे चटके बसतात बदलापूरला, जिथं उकडून निघतं माणूस, तिकडं थोडंसं थंड तरी हवा तरी लागते, तिथे एवढं गरम होत नाही. त्यामुळं परत तब्येत खराब झाली माझी तब्येत. जरा आराम करतो, जरा आता झोपतो वगैरे, रात्र झाली आहे शेवटी तशीच. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला तर ब्लॉगला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. पर्यंत take care, bye bye, see bye. आणि मित्रांनो, मी आज गेलो माझ्या जन्मस्थानी, जिथून मी जिथं मी लहानपणापासून ते चौथीपर्यंत राहिलो आहे आणि मी दहावीनंतर पण तिकडेच जाईन बहुतेक तरी राहायला. माझ्या लहानपणीच्या मित्राला भेटलो, माझे सगळे मित्र तिथून निघून गेले, तो एकच आहे तिथे फक्त सध्या. आता जुना मित्र एक आलता परवा, पण मी तेव्हा नव्हतो.